मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जूनच्या रिव्ह्यूमध्ये Sayali Arjun ला म्हणत असते की आज सर तुमचा वकील म्हणून पुनर्जन्म झाल्यासारखा वाटत आहे. आता Arjun म्हणत असतो की thank you so much Mrs Sayali, कालपर्यंत मला असं वाटत होतं की मी हारलोय, परंतु आज मला होप्स दिसत आहे. त्यावर Sayali म्हणते की सर तुम्ही हारला कधी होता? विजय मिळवण्यासाठी कधी कधी दोन पावले मागे जावं लागतं तरच पुढे उंच उडी मारता येते आणि तुम्ही तेच केलं. ते साक्षी आणि महिपत ना नेस्तानाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता Arjun म्हणतो कधी कधी तुम्ही हे कठीण शब्द वापरताना मला काहीच कळत नाही, परंतु एवढं कळलं मला काहीतरी सॉलिड आणि सुपर करणार आहे. तर आता Sayali म्हणते मला वाटत नाहीये बरं का, माझी खात्री आहे. असं म्हणून दोघं हसतात. तर आता चैतन्य म्हणतो हे सगळं ठीक आहे, परंतु मला आता एकाच गोष्टीचं गिल्ट वाटत आहे की चैतन्याच्या बाबतीत जे काही घडलं हे त्याला किती बरोबर वाटत असलं ना तरी हे चुकीचंच आहे. 6 महिने सस्पेन्शन तो डिझर्व नाही करत. तर यावरती Sayali म्हणते मी समजू शकते सर, परंतु तुम्ही असा का विचार नाही करत? ज्यांना 6 महिन्याची शिक्षा मिळाली ना, या 6 महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांना अपराधीपणाचं जे ओझं आलं आहे ना ते उतरून जाईल, मग ते पण तुमच्यासारखे नव्याने कामाला लागतील. तर Arjun म्हणतो राईट, प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी कशी शोधायची हे मी शिकतोय तुमच्याकडनं हळूहळू. तर यानंतर Arjun म्हणतो की निघू मी आता. त्यानंतर Sayali बॅग वगैरे देते. यानंतर Arjun जात असतो, तेवढ्यात Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. यानंतर Arjun मागे वळून बाय करतो आणि तो ऑफिसला निघून जातो. तर आता साक्षीचा आणि प्रियाचा सीन दाखवला आहे. लगेच मग Priya साक्षीला म्हणते एवढं काय अर्जंटली काम काढलंस, एवढं लगेच मला बोलवून घेत, आणि हे बघ तू मला फोन करशील आणि मी लगेच निघून येईल असं होणार नाही, कारण मी खूप बिझी असते. आता साक्षी रागानच म्हणते हो का, एवढी काय गं तुझ्याकडे महत्त्वाची कामं असतात गं, आणि मी तुला इतकी महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिली त्याचं तू काय केलंस? Sayali आणि Arjun चं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. तर आता साक्षी म्हणते काय केलंस त्याचं, फाईल शोधून काढली? आता Priya म्हणते अरे ती फाईल त्या Arjun च्या ऑफिसमध्येच असणार आहे आणि त्या ऑफिसमधल्या तिच्या गोरेबाईला मी कामाला लावलं आहे, तू कशाला टेन्शन घेतेस, तू मला इन्फॉर्मेशन दिली, तुझं काम संपलं, Arjun च्या लग्नाशी तुझा काही संबंध नाहीये. साक्षी जोरातच चिडून म्हणते Arjun च्या लग्नाशी माझा काही संबंध नसला ना तर Arjun च्या आयुष्यात काय चालू आहे याच्याशी माझा संबंध आहे. तुला एक साधं काम दिलं होतं ना Arjun चं माझ्या केसवरनं लक्ष हटवण्याचं, गेल्या वर्षभरात ते सुद्धा जमलेलं नाहीये तुला. ते फाईल शोधण्याचं काम जे तुला दिलंय ना ते तर नीट कर, नाहीतर अशी साक्षी प्रियाला धमकी देते. तर Priya जो रागातच उठते आणि म्हणते नाही नाहीतर काय, बोल ना नाहीतर काय. तर तेवढ्यात तिथे महिपत फोनवरती बोलत बोलत येतात. तर तिकडे महिपत फोनवर म्हणत असतात त्यांना आपलं काम केलं पाहिजे, नाहीतर त्याला उडवून टाक, आणि नाही केलं ना तर त्याचा अपघात कर आणि त्याचे हातपाय तोडून टाक, चुरा कर त्याचा, दे दरीत फेकून, नंतर हाडं पण नको सापडायला. तर आता इकडे महिपत म्हणतो प्रियाकडे बघून माना काय उडवते, माझ्या लेकीनं तुला काहीतरी काम सांगितलं होतं, केलंस का? तर आता महिपत म्हणतात की तुला जर जमणार नसेल तर सांग, आम्ही दुसरा रस्ता शोधू आणि पहिला रस्ता उडवून टाकू. आता Priya खूप घाबरते, म्हणते तुम्ही मला असं घाबरवू नका ना, मी काम करते. ते आता साक्षीकडे बघून म्हणते की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधते. तर आता इकडे साक्षी म्हणते लवकर, फार वेळ नाही आपल्याकडे, त्या Arjun चं लायसन कॅन्सल झालेलं नाहीये, चौथाहून उठला असेल तो आणि मग आता तर हात धुवून तो माझ्या मागे लागेल. महिपत म्हणतो की तो सगळ्यात पहिले खुनाच्या दिवशी साक्षी कुठे गायब झाली होती तो हे शोधणार. हे जर Arjun ने शोधून काढलं की मी विलासचा खून केला आहे तर त्याच्यात माझ्याबरोबर अडकणार कोण, तू. तर आता महिपत म्हणतो हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याकडे एक बॉम्ब पाहिजे.
तर आता तो बॉम्ब म्हणजे तर आता साक्षी म्हणते Sayali आणि Arjun चं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. तर आता इकडे सुभेदारांच्या सीन दाखवलेला आहे. तर आता कल्पना म्हणते पूर्णाई मी यावेळेला जरा ज्वारी आणि गहू जरा जास्त सांगते हां, म्हणजे जास्त वेळ आपल्याला पुरेल. तर लगेच इकडे पूर्णाजी म्हणतात की इतकी वेळ जबाबदारी सांभाळतेस ना तू, मग आता मला कशाला जास्त विचारतेस. तर कल्पना म्हणते मला मनाला बरं वाटतं हो. तर पूर्णाजी म्हणतात बरं ठीक आहे, मी तुला यादी करण्यामध्ये तुला मदत करते, परंतु माझं एक काम करशील, आज ना शिरा की नाही मस्त झाला होता आणि मी एकच चमचा खाल्ला गं, मला वाटी भरून दे ना. तर आता कल्पना रागातच म्हणते पूर्णाई तुम्ही तुमची शुगर नॉर्मलला आले ना त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. तर आता पूर्णाजी म्हणतात की नाही गं, मी गैरफायदा घेत नाही आहे, फक्त एकच वाटी. आता कल्पना म्हणते तुम्ही काय लहान मुलासारखं हट्ट करताय, अजिबात मिळणार नाही. तर आता इकडे पूर्णाजी म्हणतात की बरं अर्धी वाटी. तर आता कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही काय बार्गनिंग करताय, गोड नाही म्हणजे नाही. तर हे सर्व Sayali ऐकत असते आतून आणि हसत असते. तर आता इकडे पूर्णाजी म्हणत असतात की माझ्या नातवाच्या आनंदात तोंड गोड करावं म्हटलं, परंतु हे सुनेच्या राज्यात काही परमिशन नाही. सुनेच्या हातात विश्वासाने सगळे व्यवहार सोपवले ना मग हे असं होतं, म्हाताऱ्या माणसाला काही किंमतच राहत नाही. तेव्हा बघतोयस ना रे सगळं, माझी सून मला किती छळते असं म्हणून पूर्णाजी आता जरा इमोशनल होत, मला उपाशी ठेवते, गोडसुद्धा काही देत नाही. आता कल्पना रागातच म्हणते की पूर्णाई देव सगळं बघतोय आणि तो तुमची तक्रार कधीच ऐकणार नाही. तर आता कल्पना तिथून निघून जाते. तर आता इकडे पूर्णाजी हळूच ती गेल्यानंतर म्हणतात माझी सून मला छळत बिळत काही नाही आहे, परंतु तू जरा शिऱ्याचं बघितलंस तर. पर्यंत Sayali शिरा घेऊन येते, लगेच पूर्णाजी खुश होतात, शिरा. आता Sayali म्हणते हो, हसत म्हणते की आजी आई परत येईपर्यंत ना तुम्ही पटकन शिरा खाऊन घ्या. आता Sayali म्हणते की माझी एक अट आहे बरं का ह्याच्यावर, की मी तुमच्यासाठी कारल्याची सेपरेट भाजी केली, ती पूर्ण संपवावी लागेल हं. तर आता पूर्णाजी म्हणतात हो नक्की नक्की सगळी संपवेल मी, आणि शिरा खायला लागतात. तर आता तेवढ्या तिकडे कल्पना येते, कल्पना आल्यानंतर पूर्णाजी शिरा लपवून घेतात. तर आता कल्पना म्हणते Sayali मी आता सामानाची यादी केली, ती जरा एकदा बघून घे. तोपर्यंत Sayali म्हणते हां हां मी बघून घे. आता पूर्णाजी म्हणतात आई कल्पना मी माझ्या रूममध्ये जरा आराम करते असं म्हणून ती शिऱ्याची वाटी घेऊन रूममध्ये जातात. आता इकडे Sayali खूप हसत. आता इकडे Arjun ऑफिसमध्ये चैतन्य वगैरे ते त्यांचं त्यांचं कामाचं रुटीन सुरू असतं. तर आता तेवढ्यात तिथे गोरेबाई येतात. आता गोरेबाई म्हणतात SK murder केसविषयी ची फाईल आहे, ही केस आपल्याकडनं काढून घेतली होती, परंतु त्यांचा परत फोन आला होता. आता Arjun ला ज्या ज्या केसेस त्याच्या गेल्या होत्या त्या सगळ्या केसेस त्याला रिटर्न येत आहेत. तर आता इकडे Priya म्हणत असते की साक्षी मैपत ना एकतर मला धमकवत तरी असतात ना तर घाबरवत तरी असतात, गोरीन पण तिचं काम धड करत नाहीये, ही सगळी युजलेस माणसं माझ्याच राशीला का आली आहेत. तर ते Priya इकडं गोरेबाईला फोन करत असते. तर आता इकडे गोरेबाई तर Arjun च्या ऑफिसमध्ये असतात आणि तिथे त्यांचं काम झाल्यानंतर गोरेबाई जात असतात, तेवढं तिथे फोन येतो. तर Arjun म्हणतो की गोरेबाई तुमचा फोन घेऊन जा. तर तेवढ्यात तिथे फोनवर बघतात तर कटकटी मॅडम असा नंबर सेव्ह असतो. कटकटी मॅडम हे काय नाव सेव्ह केलं आहे तुम्ही? तर चैतन्य म्हणतो अशा नावाने तुम्ही कोणाचा नंबर सेव्ह केला? हे ना माझ्या घरमालकिनीचा कॉल आहे, ती ना सतत भाड्यासाठी कटकट करत असते असे गोरेबाई म्हणतात. तर आता Arjun म्हणतो घ्या फोन घ्या. तर आता गोरेबाई ते फोन घेऊन जातात. आता इकडे Priya म्हणत असते किती वेळ लावता फोन उचलायला? तर आता इकडे गोरेबाई म्हणतात मी कामात होते. Priya म्हणते मला असली उत्तरं द्यायची नाही तर फुकट नाही काम करत आहात, पैसे मोजते मी त्याचे. तर आता गोरेबाई म्हणतात की मला जास्तीचे पैसे पाहिजे होते ते तर तुम्ही दिलेच नाहीत. तर इकडे Priya म्हणते अशी उद्धट उत्तरं नाही पाहिजे, आधी जेवढे पैसे दिलेत ना ते परत मागेल मी. तर आता Priya म्हणते की फाईलचं काम कुठपर्यंत आले? गोरेबाई म्हणतात की करते मी. तर आता Priya म्हणते की ती फाईल जर सापडली नाही तुम्हाला पैसे मिळणार नाहीतच आणि तुमची नोकरीही जाईल हे बघेल मी, असं म्हणून Priya फोन कट करते. आणि Priya म्हणते ह्या गोरीनीला खूप वेळ दिला, आता तिच्याकडनं काम होईल असं वाटत नाही, आता मलाच माझे हातपाय चालवावे लागते. तर आता इकडे Sayali कल्पनाचा सीन दाखवला आहे. तर आता कल्पना येते आणि शिऱ्याच्या भांड्यात बघते तर शिरा कमी असतो. मग कल्पना जरा हसते आणि सायलीकडे बघून म्हणते Sayali मगाशी शिऱ्याचं भांडं भरलं होतं गं, आता कमी कसं काय झाला शिरा? कारल्याची भाजी ती तर काय आपली करायची ठरली नव्हती ना, मग कोणी केली? तर आता Sayali म्हणते मीच केली. तर अचानक का? तर आता Sayali काहीच बोलत नाही. लगेच कल्पना हसत म्हणते हो मला कळतंय सगळं, शिरा कमी कसा काय झाला, कारल्याची भाजी कोणासाठी करताय? तर आता Sayali कानाला हात लावते म्हणते आई मला माफ करा, परंतु पूर्णाजींचा चेहरा नाही बघवला मला, परंतु मी त्यांना ना अगदी थोडासा शिरा दिला हो ना, अशी कल्पना म्हणते. तर आता कल्पना सायलीच्या गालाला हात लावते म्हणते Sayali मलाही खूप वाटतं गं त्यांनी मजेत असावं, परंतु आज त्यांची सून नाही तर त्यांची नात सून त्यांच्या उपयोगी पडली. तर आता कल्पना म्हणते तुला खरं सांग का Sayali, पूर्णाई तुझ्याशी थोडं जरी नीट वागतात ना त्यावेळेला मला खूप अपेक्षा म्हणजे माझ्या वाढतात की मला असं वाटतं, आशा वाटते की ते कधीतरी तुझ्याशी नातसून म्हणून तुला स्वीकारतील. तेव्हा ती Sayali म्हणते की आई पूर्णाजी मला कधी ना कधी नातसून म्हणून स्वीकारतील, ते कधी ना कधी होणारच आहे आणि ती आपण आशा नको सोडायला. तर इकडे Sayali मनातच विचार करते आई म्हणतात तसं होईल, झालं तर किती बरं होईल, मी खऱ्या अर्थाने ह्या घरची सून होईल. तर आता इकडे केबिनमध्ये Arjun आणि चैतन्याचं काम सुरू असतं, ते कामाविषयी बोलत असतात. त्यावेळेला तिथे Priya येते आणि दरवाजा ठोकावते. Arjun म्हणतो का मी? आता लगेच Priya आत येते आणि म्हणते हाय Arjun. तर लगेच Arjun म्हणतो तन्वी तू इथे कशी? तर Priya म्हणते जुन्या मैत्रिणींचं स्वागत करण्याची ही कुठली पद्धत आहे? अरे Arjun मी तुझी चौकशी करायला इथे आले. तर Arjun म्हणतो हो, बार काउन्सिलचं बाबांकडनं कळलं म्हणून मला वाटलं तुला येऊन भेटावं. तर चैतन्य म्हणतो रविराज सरांकडून का? तुझ्या बेस्ट फ्रेंडने नाही सांगितलं तुला, साक्षीने? तर आता Priya नाटक करत म्हणते नाही साक्षी काय माझी बेस्ट फ्रेंड वगैरे नाही आहे, आमच्यात मैत्री होती थोडी मान्य आहे मला, परंतु महिपत शिकरे इतका डेंजरस मानव हे कळल्यावर ना तिची लगेच मैत्री तोडली. तर चैतन्य म्हणतो हो. तर आता इकडे Priya म्हणत असते साक्षी सुद्धा तिच्या बापासारखी हे कळायला उशीर झाला थोडा, आता माझ्या लक्षात आलं आहे. चैतन्य म्हणतो मग शॉक बसला असेल ना तुला? Arjun म्हणतो चैतन्य असं करून मान हलवत, अरे जुनी मैत्रीण आहे मला भेटायला आले हो ना, असं प्रियाला म्हणतो. तर Arjun म्हणतो झालं भेटून, चल आता जाऊ शकतेस.
तर प्रियाला काहीच बोलून देत नाहीत आणि अपरारे पण Arjun असं म्हणत असतो. तेवढ्यात Arjun म्हणतो, चैतन्य अरे मला खूप भूक लागली आहे, चल आता आपण समोरच्या कॅफेमध्ये जाऊन आणि पास्ता खाऊ. तसं इथं मला खूप घुसमटल्यासारखं होत आहे, श्वाससुद्धा घेता येत नाही आहे मला. आता Arjun चैतन्य उठून जातो, साईडला चैतन्य उभा असतो. नंतर Arjun त्याची तयारी बॅगली वगैरे काढतो. तर आता Priya तो संधी साधून ती किल्ली तिथे असते, त्या किल्लीवरती पटकन हात धरते आणि ती किल्ली तिच्या हातात पटकन जाऊन Arjun ला मी हक केल्यागत करते, मिठी मारल्यागत करते आणि तिच्या हातात किल्ले असतात Arjun च्या लॉकरच्या आणि म्हणते, Arjun मला माहिती आहे की तुला किती त्रास होतोय ते, परंतु मी तुझ्यासोबत आहे. Arjun आता खूप चिडतो, म्हणतो तिला साईडला होतं तिच्यापासून म्हणतो मला तुझ्या सपोर्टची गरज नाही आहे तन्वी, माझी फॅमिली आहे माझ्यासाठी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Sayali माझ्यासोबत आहे. तर चैतन्य इकडे खूप हसत असतो आणि म्हणतो इकडे Arjun म्हणत असतो सो मला तुझी गरज नाही. रागातच तो एक किल्ली घेतो Arjun आणि जात असतो. Arjun म्हणतो तन्वी निघतेस ना का माझ्या ऑफिसची? Priya म्हणत होते नाही मी निघतेच आहे. तर लगेच आता Arjun म्हणतो मी इथे नसताना माझ्या केबिनमध्ये असलेलं मला कोणी आवडत नाही. तर आता Arjun म्हणतो सो प्लीज आणि बाहेरचा रस्ता दाखवतो. तर आता Priya बाहेर येते, प्रियाला तर किल्ल्या भेटलेल्या असतात. आता Priya साईडला इकडे लपते आणि इकडे Arjun आणि चैतन्य बाहेर जातात. Arjun आणि चैतन्य गेलेला पाहून Priya पटकन त्याच्या केबिनमध्ये जाते, त्याचा लॉकर खोलण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इकडे Priya कोणतरी केबिनच्या इथं आलेलं पाहून तिथे जाऊन टेबलच्या खाली लपते. तर आता गोरेबाई आलेले असतात, गोरेबाईसुद्धा तेच शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता प्रियाला बघून तिला काहीतरी असं वेगळंच वाटतं, मग गोरेबाई ओरडतात. तर Priya पटकन त्यांच्या तोंडावरती हात ठेवते. ओरडताय काय काय ऑफिसला, अख्ख्या ऑफिसला गोळा करायचा आहे का? गोरेबाई म्हणतात अहो पण तुम्ही इथे कशा, हे काम तुम्हाला दिलं होतं ते तुम्हाला जमलं नाही ना, म्हणून मला स्वतः यावं लागलं इथे, पण मी पण तीच फाईल शोधायला आली होती इकडे, असं गोरेबाई म्हणतात. तर Priya म्हणते माहिती आहे मला, परंतु आता माझ्याकडे Arjun चे किल्ले आहेत, त्यामुळे आता तुमची गरज नाही, निघा. तेवढ्या तिथे शिपाई येतात तर म्हणतात मॅडम तुम्ही, परंतु Arjun सर तर इथे नाही आहेत. तर आता गोरेबाई म्हणतात मी पण त्यांना तेच सांगत होते, आता Arjun सर आत्ताच बाहेर गेले, त्यामुळे तुम्ही हवं तर थांबा, इथेच बसा. तशी ते पिऊन म्हणत असतात की नाही तुम्ही वेटिंग रूममध्ये थांबा प्लीज. तर आता पिऊन म्हणतात की आणतो मी तुमच्यासाठी कॉफी, परंतु तुम्ही वेटिंग रूममध्ये थांबा. तर गोरेबाई म्हणतात त्यांना सांगा ना केबिनमध्ये सर नसताना जर त्यांना इथं थांबून दिलं तर माझी नोकरी जाईल हो. आता इकडे गोरेबाई म्हणतात चला ना तन्वी मॅडम बसूया आपण वेटिंग रूममध्ये. तर आता Priya म्हणते मला नको आहे तुमची कॉफी, असं म्हणून ती तिथून निघते. आता इकडे Sayali डायरीमध्ये सर्व लिहित असते की मी आज पूर्णाजींना शिरा दिल्या होत्या, किती खुश झाल्या, त्या हसल्या ना की खूप सुंदर दिसतात, आजकाल तर मला बघूनही त्यांच्या चेहऱ्यावर खूप हसू येतं, असं आता Sayali सर्व डायरीमध्ये लिहित असते. चांगले संकेत म्हणायचे का, मला पूर्णाजींचा आशीर्वाद मिळेल, त्यांच्या सन्मतीने मी आणि हे कधी एकत्र होऊ शकू, असं आता Sayali डायरीमध्ये लिहित Arjun च्या फोटोकडे म्हणत असते. हे तर मी तुमच्याशी नाही बोलू शकत ना, मला सतत तुमच्याशी बोलावंसं वाटतं, परंतु मी हे तर तुम्हाला नाही सांगू शकत ना, आत्ता पण करू का फोन, म्हणून Sayali लगेच Arjun ला फोन करायला घेतात. आता असा विचार करत असते की मी माझ्या वेडेपणाचा त्यांना त्रास नको व्हायला म्हणून मी नाही फोन करत. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun Sayali ला म्हणत असतो की काहीतरी गडबड नक्कीच आहे, तन्वीवर मी विश्वास अजिबात नाही ठेवू शकत. माझ्या केबिनमध्ये आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे आणि कशावरून तन्वी तीच फाईल शोधायला आली नसेल. आता इकडे Priya रात्रीचीच केबिनमध्ये जाते आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधते आणि तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडते. आता Sayali आणि Arjun सुद्धा तेव्हाच आलेले असतात. आता Sayali म्हणते, सर लवकर इकडे या सर. तर Arjun म्हणतो की ते आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती. आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल गायब झालेली असते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.